जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
माझगाव तालुका पन्हाळामधील श्री विठ्ठल विकास सेवा सोसायटी माझगाव ए ग्रेड नामांकित असलेली सोसायटी व वार्षिक 2 कोटी 80 लाख रुपये उलाढाल असणारी सोसायटी शासनाच्या वतीने अंत्योदय रेशन कार्ड महिला धारकांना साडी वाटप करण्यात आलं. यावेळी माझगाव लोकनियुक्त सरपंच सौ पूजा बंडोपंत सुतार, उपसरपंच पूजा धनाजी चौगुले, सोसायटी चेअरमन प्रकाश जगन्नाथ पाटील, सुरेश पाटील, धनाजी चौगुले, तंटामुक्ती अध्यक्ष व माजी चेअरमन जे. के. पाटील सर, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष प्रियंका कांबळे, रेशन कार्ड धारक धनाजी चौगुले, तुकाराम कुंभार, पंडित चोपडे, संस्थेचे धान्य विभागीय सचिव दीपक कांबळे, शिवाजी चौगुले, रेशन कार्ड महिला उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.